नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? उत्तम ना? तर आज आहे कृष्ण जन्माष्टमी, म्हणून मी आज बनविते govinda meva paak. सुरुवातीला आपण खोबरं किसून घेऊया. govinda meva paak बनवण्यासाठी लागणारे साहित्य: हा 2 वाट्या मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, 3 वाट्या मखाना, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी बदाम, पिस्ता, वेलची पूड, बेदाणे आणि खसखस.
कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालूया आणि काजू आणि बदाम यामध्ये तळून घेऊया. इथे मी अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम घेतलेला आहे. ते आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ह्याला छानपैकी सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. आता यामध्ये आपण बेदाणे तळून घेऊया. हे बेदाणे आपल्याला जास्त करपवून नाही द्यायचे आहेत. हे फुलले की आपण लगेचच ताटात काढून घेऊया. आता आपण परत 1 चमचा साजूक तूप घालूया आणि त्यामध्ये हे मखाणे भाजून घेऊया. हे मखाणे साधारण मी 3 वाटी भरून घेतलेले आहेत. या मखाण्याचा रंगसुद्धा छानपैकी बदललेला आहे. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून हे 2 वाटी खोबरं खिसलेलं घालूया आणि याला सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेऊया. छानपैकी असं सोनेरी रंगसुद्धा आलेला आहे. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. आता आपण सर्व भाजलेले पदार्थ मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. तर सर्वात आधी मखाना, नंतर काजू आणि बदाम, आणि इथे तुम्हाला जर खोबरं मिक्सरमध्ये घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरीसुद्धा छान लागतं. आता आपण याची दरदरीत पावडर करून घेऊया. इथे आपलं मिक्सरमध्ये ग्राइंड करून झालेलं आहे. साधारण तुम्ही अशाप्रमाणे हे मिश्रण दरदरीत वाटून घ्या. साधारणपणे हे मिश्रण असं दिसलं पाहिजे. आता हे तयार केलेलं मिश्रण एका ताटात काढून घेऊया. आपण हे मिश्रण एका वाटीने मोजून घेऊया, जेणेकरून आपल्याला गूळ किती घ्यायचं याचं आपल्याला प्रमाण कळेल. या मिश्रणाची 1 वाटी भरून मी दुसऱ्या ताटात टाकलेली आहे. आता ही दुसरी वाटीसुद्धा आपण त्या ताटात टाकून घेऊया आणि ही तिसरी वाटीसुद्धा. म्हणजे आपलं इथे 3 वाट्या भरून मिश्रण तयार झालेलं आहे. आता 3 वाट्यांसाठी आपण 1.5 कप गूळ घेऊया आणि जर तुम्हाला इथे कमी गोड हवं असेल तर तुम्ही 1.25 वाटी गूळ घेऊ शकता.
इथे मी 1.5 कप गूळ घेतलेला आहे. आता आपण कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालूया आणि त्यामध्ये 1.5 वाटी गूळ घालूया. जोपर्यंत हा गूळ वितळत नाही तोपर्यंत आपण ह्याला हलवून घेऊया. इथे गूळ वितळायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा खसखस घालूया. खसखस घातल्यामुळे हा मेवा पाक दिसायला पण खूप सुंदर दिसतो आणि चवीला सुद्धा. आता आपण हे तयार केलेलं मिश्रण घालूया आणि 1 चमचा वेलची आणि जायफळची पूड घालूया. आता हे मिश्रण आपण ह्या गुळामध्ये एकजीव करून घेऊया. या मिश्रणाला घट्टपणा येण्यासाठी आपण यामध्ये 2 चमचे पाणी घालूया आणि हे मिश्रण आपल्याला मंद आचेवरच शिजवून घ्यायचे आहे आणि आपण हे पाणी या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. साधारण 5 ते 6 मिनिटे आपण हे मिश्रण शिजवून घेऊया आणि हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली की आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता हे मिश्रणसुद्धा मस्त घट्टसर झालेलं आहे. आता आपण हे चेक करून घेऊया की आपलं हे मिश्रण बरोबर आहे की नाही ते. तुम्ही इकडे बघू शकता हे परफेक्ट असं बोटाने सुद्धा वळते आणि एकदम मस्त असा गोळासुद्धा तयार झालेला आहे. आता एका ताटात किंवा केळीच्या पानात साजूक तूप लावून घेऊया आणि ते सगळीकडे पसरवून घेऊया. आता त्या केळीच्या पानावर आपण पिस्ताचे काप घालूया, जेणेकरून हा मेवा पाक दिसायला खूप सुंदर दिसेल. आता आपण हे तयार केलेलं मिश्रण ह्या केळीच्या पानावर घालूया आणि या कालत्याला साजूक तूप लावून हे मिश्रण दाबून घेऊया. इकडे तुम्ही बघू शकता छान आकारसुद्धा आलेला आहे. आता आपण ह्यावर बेदाणे, पिस्त्याचे काप आणि काजूसुद्धा घालून घेऊया. ह्यामुळे हा मेवा पाक दिसायला सुद्धा सुंदर दिसेल. एक एक करून आपण ह्यावर काजूसुद्धा लावून घेऊया. कालत्याच्या मदतीने आपण हे ड्रायफ्रूट्स पुन्हा दाबून घेऊया. कालत्याने दाबून झाल्यावर हे मिश्रण 7 ते 8 मिनिटं थंड करून द्या. नंतरच हे कापायला सुरुवात करा. हलक्या हाताने आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं शेप हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही कापून घ्या. एका साईडने आपलं कापून झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या साईडने कापून घेऊया.
इथे आपल्या मस्त अशा वड्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला ही तोडूनसुद्धा दाखवते. एकदम सॉफ्ट आहे आणि दिसायला पण काय सुंदर दिसतात. अगदी मिठाईच्या दुकानात मिळतात तशाच दिसतात ह्या आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतात. यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि मखाना घातल्यामुळे आणखीन जास्त त्याला चव आलेली आहे आणि छानपैकी असा साजूक तुपाचा सुद्धा सुगंध यामध्ये उतरलेला आहे. लहान मुलं कधीकधी ड्रायफ्रूट्स खायला मागत नाही. जर तुम्ही असा पदार्थ त्यांना करून दिला तर ते नक्की खातील.
रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा.